रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज 178वा अखंड हरिनाम सप्ताह निमित्त गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज मठाधिपती गोदावरी धाम सरला बेट यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक उत्साही वातावरणात पार पडली आहे. या बैठकीत सप्ताहाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध 35 समित्यांची स्थापना करण्यात आली. यामध्ये विशेषतः ध्वजारोहण कार्यक्रम, मिरवणूक नियोजन तसेच संपूर्ण सप्ताहाचे आयोजन यावर सविस्तर चर्चा व नियोजन करण्यात आले. या बैठकीस राम दरबार आश्रम बाजारठाण येथील महंत हरीश चरण गिरीजी महाराज, शिवगिरी आश्रम बाजारठाण येथील हरिभक्त परायण संदीपानजी महाराज, हरिभक्त परायण मधुकरजी महाराज व हरिभक्त परायण योगेंद्र गिरीजी महाराज, दोघेही गोदाधाम सरला बेट हे प्रमुख संत उपस्थित होते. तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची या बैठकीस उपस्थिती होती. त्यामध्ये माननीय रमेश बोरनारे, आमदार वैजापूर गंगापूर विधानसभा, माननीय अविनाश गलांडे, सभापती जिल्हा परिषद संभाजीनगर, माननीय सौ वंदनाताई मुरकुटे, सभापती पंचायत समिती श्रीरामपूर, माननीय कडूभाऊ काळे, चेअरमॅन नागेबा पतसंस्था, माननीय डॉक्टर प्रकाश शेळके महालगाव, माननीय किशोरअण्णा थोरात व डॉक्टर विजय भाऊ पाकोते गोदाधाम सेवेकरी. या बैठकीत सप्ताह कमिटीतील सदस्य, प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, सप्तकृषीतील भाविक भक्तगण, महिला वर्ग, तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत सप्ताहाचे शिस्तबद्ध आयोजन, भक्तांच्या सोयीसुविधा आणि आध्यात्मिक कार्यक्रमांच्या नियोजनावर भर देण्यात आला. संपूर्ण सप्ताह भक्ती, सेवा आणि अनुशासन यांचे प्रतीक ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.